Good morning, Shri Swami Samarth. Hi hi कर, हाय. आता आमची सकाळ झालेली आहे बघा, आत्ताच उठलाय. थोडासा मूड डाऊन आहे आमचा, कारण आत्ताच आम्ही उठलोय. कशात काय म्हणताय मंडळी, कसे आहात सगळे? हाय हाय एव्हरीवन. चला, आजची आपण काय काय करायचं आजचं रुटीन बघूया. बाबूची शाळा चालू झाली, बाबूला शाळेत सोडायचं आहे, अजून पूजा करायची आहे, टिफिन झालं आहे माझं, दुपारचं जेवण बनवायचं आहे. आज आहे स्पेशल आमच्याकडे मेथीची भाजी, छोटीवाली मेथीची भाजी, भाकरी आणि डाळ. डाळ असतेच आमच्या, <clears throat> sorry, डाळ आमच्याकडे रोजच असते, त्यामुळे कुणी कमेंट करू नका रोज रोज काय डाळ खाता. आम्हाला खूप आवडते डाळ, है ना बाबू? बाबूची आमच्या फेवरेट आहे डाळ, है ना? आणि असं काय आमचं सध्या घराचं बॅकग्राऊंड आहे असं. बाबू आत्ताच उठलाय, सो आता हे सगळं साफ करायचं आहे. त्याच्या आंघोळीचं पाणी गरम होतंय, आंघोळीला पाणी गरम करत ठेवलं त्याला. चला, त्याला आंघोळ करायची आहे, नाश्ता आहे त्याचा, नाश्ता बनवायचा आहे. त्याला शेक बनवला आज, बनाना शेक. तो बनाना शेक खाणार आणि मग आम्ही बाकीचं काम करायला घेतो. चला भेटूया थोड्या वेळाने. बोल. बाजूला हा पिल्लू. हे बघा, आमच्या पिल्लूची आंघोळ झालेली आहे. आता तो थोड्या वेळात पाण्यात खेळतोय. आता आपण बाकीची कामं करून घेऊया. घे चल. त्या हँकी आहे बघ, चम्मच ठेव त्या वाटीमध्ये, चम्मच ठेव वाटीमध्ये. हां, आता हँकीने क्लीन कर पाहिजे तर. हां हां, व्हेरी गुड. चला आता आपण मेथी बारीक कापून घेऊया. मस्त धुवून ठेवले मी मेथी, पाणी काढलं त्याचं. पटकन आता जेवण बनवायचं आहे. अजून आमच्या छोट्याचं स्कूलची तयारी करायची आहे. तो नाश्ता करतोय तिकडे.
तो एकटा स्वतःने नाही करत अजून, थोडं थोडं ट्राय करते मी त्याला भरवायचं किंवा थोडं थोडं त्याला शिकवते आहे हाताने खायचं, कारण स्कूलमध्ये मोठ्या शाळेत जायला लागला, आता तो प्ले स्कूलमध्ये आहे, मोठ्या शाळेत जायला लागला तर त्याला स्वतः आलं पाहिजे सर्व, म्हणून थोडं थोडं ट्रेन करते त्याला. बाकी असं टिक्की वगैरे बनवली ना, टिक्की डोसा तो स्वतःहून खातो हाताने, पण हे असं शेक वगैरे थोडंसं त्याला भरावं लागतं. आणि सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर मुलं थोडीशी क्रँकी असतात, त्यांना जवळ घ्यावं लागतं, हे त्यांचं चालूच असतं. चला पटपट आवरून ये. सोबत काम करत करत हे बघा ऑरेंज खाऊया, चला घेऊ शकतो. माझं असंच असतं, काम करत करत आपला पण डाएट मेंटेन ठेवायचं चालू आहे, कारण असं मला सेपरेट टाइम भेटणार नाही की मी बसून स्वतःचं स्वतः खायचं, त्याच्यामुळे असंच खायचं. हे बघा तेल गरम झालंय आपलं, 1 चम्मच तेल टाकलंय, लसूण, हिरवी मिरची एक आहे, तुमच्या तिखटाच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, आणि 1.5 कांदा, एक बटाटा घेतलाय चिरून बारीक. मस्त बटाटा कांदा शिजवून घेऊया आपण आणि मग बटाटा टाकूया. कांदा लाल होत आलाय, आता आपण याच्यात थोडीशी हळद आणि बटाटा टाकलाय तो टाकूया चिरून. कांदा पण शिजेल आणि तोपर्यंत बटाटा पण शिजेल आपला. हे बघा आता ह्याच्यात हळद टाकूया आपण थोडीशी. छोट्या मेथीच्या भाजीत हळद छान लागते म्हणून टाकते मी थोडीशी हळद. आता आपण ह्याच्यात बटाटा टाकून 5 मिनिटं बटाटा शिजवून घेऊया आणि मग भाजी टाकूया. झाला तुझा नाश्ता? ओके. बघा आता ह्याला वाफ देऊया एक. हे बघा आपले बटाटे शिजलेत, आता मेथी टाकूया आणि त्यात थोडंसं ओलं खोबरं टाकणार आहे मी किसून. खोबरं किसायचं आहे अजून, एक वाफ होईपर्यंत खोबरं किसून होईल आपलं. भाजी टाकूया आणि वाफ देऊया. मीठ लास्टला टाकणार आहे, कारण पालेभाजीमध्ये मी मीठ लास्टला टाकते, कारण ते शिजून कमी होतात ना, म्हणून मीठ लास्टला टाकायचं.
हे बघा, एक वाफ झालेली आहे. तोपर्यंत आपण खोबरा घेतला किसून. आता याच्यात खोबरं टाकूया आणि अजून एक वाफ देऊया की झाली भाकरी. मीठ टाकायचं आहे, तर मीठ टाकून घेते मी. हे बघा, याच्यात मीठ टाकून घेतलंय मी. अजून पाणी सुटेल. बाबू घरी नाहीये, बाहेर गेलाय. बाकीची कामं आवरून घेते, झाडू बिडू मारून घेते आणि भाकऱ्या भाजून घेते. ही बघा, आपली भाजी झालेली आहे, डाळ झालेली आहे. आता करूया गॅस बंद आणि बाकीची कामं आवरूया. हा बघा, माझा किचन साफ झालेला आहे. भांडी होती ती पण घासून झाली. आता चला बाकीची कामं करूया. काय रे? हळू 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 हळू. हा बघा, हा आमचं आता घर व्यवस्थित झालेलं आहे. व्यवस्थित केलंय सर्व क्लीन. आता बाप्पा करायचं आहे. ही बघा, आमची पूजा झालेली आहे. छान वाटतं ना देवाला पूजा झाल्यावरती. हे बघा, छान. आता मला जपाला बसायचं आहे.
तू मांजर झालं मांजर. तू मांजर झालं मांजर. तू मांजर झालं मांजर.
हे बघा, आपली भाकरी पण झालेली आहे. दोन भाकरी वाजल्या पटकन. 12:30 व्हायला आले. हां, बाबूला जेवण पण भरवायचं आहे. हे बघा, आपली भाकरी झालेली आहे. हा बघा, असा आमचा लंच तयार झालेला आहे. आता बाबूला जेवायला भरवते. चला, बाबूला लंच भरवते आणि त्याला स्कूलमध्ये सोडायला जाते. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. बाय बाय सर्वांना.